कोरोना काळात अनेक गरिबांचे रोजगार गेले, त्यातच अनेक नागरिकांना उपासमारीच्या यातना सहन कराव्या लागल्या. या महामारीत दिव्यांग नागरिकांचे तर अतोनात हाल झाले. अशा नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यास यापूर्वी अनेक दानदाते पुढे आले, मात्र आता त्यांना मदत करण्यासाठी कोणी येत नसल्याने आता पुन्हा दिव्यांग विभागाचे प्रदेश काँग्रेस अध्यक्ष किशोर बोरकर यांनी मदत करून दिव्यांग नागरिकांच्या बाजूने उभे राहिले आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत कॅम्प येथील शासकीय विश्राम भवन येथे 50 दिव्यांग कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या.
महामारीच्या काळामध्ये सर्व क्षेत्रात सर्वच हतबल झाले आहेत. मग तो एखादा श्रीमंत का असो ना, सामान्य वर्ग का असो ना, आणि त्याहीपेक्षा सर्वात जास्त हतबल जर कोणी झाले असतील तर कष्टकरी, कामगार, शेतकरी आणि दिव्यांग बांधव. आणि म्हणून त्यांना एक मदतीचा हात म्हणून आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही दिव्यांग बांधवांना एक छोटा मदतीचा हात म्हणून किराणा साहित्याची किटचं वितरण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अशा कार्यक्रमाला एक सांगण्यासारखं आहे की सर्वच लोक मदत करतात, सर्वांमध्ये जागृती झालेली आहे. या दिव्यांग बांधवांना मदत करण्याची भावना आता जनतेमध्ये, नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आलेली आहे. हे या चळवळीचं हे यश आहे.
यावेळी मतदार वृत्तपत्राचे संपादक दिलीप एडतकर, काँग्रेस सेवा दलचे अभिनंदन पेंढारी, माजी कुलगुरू पाटील, राजेश चव्हाण, ॲडव्होकेट PS Khadse यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
एक अतिशय चांगलं काम आमचे भाऊ किशोरभाऊ बोरकर यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे कोरोना काळामध्ये या लोकांपर्यंत मदतच नाही पोहोचून राहिली जशी पाहिजे तशी. सगळी कामं ठप्प झालेली आहे. दूरदूरून जी मदत येत होती, आम्ही जे वाटप करत होतो, अमुक तारखेला 100 लोकांना वाटप, ते सगळं बंद झालं. त्या पार्श्वभूमीवर आज जे वाटप केलं आणि त्या झोऱ्यामध्ये त्या सगळ्या किराणा मी प्रत्यक्ष जाऊन पाहून आलो, अतिशय आनंद झाला. भाऊ, आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशीच कामं आपण भविष्यात करत राहावी अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.